तेजस्विनी सामाजिक संस्थेच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदा देखील मिल कामगारांच्या मुलामुलींसाठी फराळ आणि फटाक्यांचं वाटप करण्यात आलं.
तेजस्विनी सामाजिक संस्थेच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही मिल कामगारांच्या मुलामुलींसाठी दिवाळीचा फराळ आणि फटाक्यांचं वाटप करण्यात आलं. माजी उपमहापौर दिलीप कोल्हे आणि माजी नगरसेविका मंगलाताई कोल्हे यांच्या वतीनं गेल्या सात वर्षांपासून हा उपक्रम राबवण्यात येतो. या कार्यक्रमाला भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, आयोजक दिलीप कोल्हे, मंगलाताई कोल्हे, सुरेखाताई रोडगे, भाऊसाहेब रोडगे, अंबादास करगुळे, नागेश खरात, अजय यादव, गणेश नरोटे, शिरीष गायकवाड, प्रकाश राठोड, मोनाली कोल्हे, मंगल डोंगरे, वनिता कदम, कविता चव्हाण, विजय सारडा आदी उपस्थित होते. प्रारंभी तेजस्विनी संस्थेच्या वतीनं मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक आयोजक तथा माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी केलं.
दीपावलीचा कार्यक्रम आम्ही अनेक वर्षापासून कामगारांच्या मुलांच्या समवेत करत असतो. आज देखील हा कार्यक्रम आम्ही केला. त्यात भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, इतर पदाधिकारी, आम्ही या आनंद त्यांनाही लुटता यावा आणि मुलांना या कौतुक वाटावं असं अनेक वर्षापासून ही परंपरा आहे. ही काय राजकारण आलंय आणि इलेक्शन आलंय म्हणून हा कार्यक्रम होत नाही आमचा, तर हा परंपरेनं चालत आलेला आमचा कार्यक्रम आहे. दरवर्षी आम्ही महिले महिला बचत गटाची दोनशे ते अडीचशे लोकांची महिलांची उत्तर भारत, दक्षिण भारत, शिर्डी, कोल्हापूरचा अनेक ठिकाणी ठरलेल्या वेळात ठरलेल्या काळात त्याची सुद्धा आम्ही आजपर्यंत अखंडता ठेवलेली आहे, याही पुढे ठेवणार आहे, जेणेकरून कामगारांच्या मुलालाही आनंद लुटता यावा. त्यासाठी हा आम्ही आज या ठिकाणी कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी ठेवलेला होता.
या प्रसंगी भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सर्व या चाळीमधल्या सगळ्या मुलांची दिवाळी करण्याचा जो उपक्रम या भागातले माजी नगरसेवक आणि आता आमचे भारतीय जनता पार्टीचे सहकारी कोल्हे भाऊ आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मंगलाताई कोल्हे यांनी हा उपक्रम घेतलेला होता. त्याला उपस्थित असलेले सर्व आमचे मान्यवर पदाधिकारी, आमचे मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं या इथे त्यांनी स्वागत केलेलं आहे. आणि या सगळ्या आपण नेहमी म्हणतो की पालावरची दिवाळी वंचितांची दिवाळी, भारतीय जनता पार्टीचा हा उपक्रम होता आणि भाऊंनी खरं तर ही संकल्पना अनेक वर्षापासून राबवलेली आहे.
या लक्ष्मी विष्णूच्या चाळीमध्ये भाऊ जेव्हापासून राहतात तेव्हापासून त्यांचं सामाजिक कार्य चालू आहे आणि त्यांनी ही दिवाळी खऱ्या अर्थाने लोकांच्या जीवनामध्ये दिवाळी आणण्याचा जो संकल्प त्यावेळेला पहिल्यांदा नगरसेवक झाल्यापासून केलेला होता तो आज तागायत नगरसेवक नसतानाही त्यांचा दोघांचा चालू आहे. या इथे बचत गटांच्या माध्यमातून अनेक उपक्रम ते करतच असतात.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते मिल कामगारांच्या मुलांना लाडू, चकली, चिवडा आदी फराळाचं वाटप करण्यात आलं. यासह मिल कामगारांच्या मुलांसमवेत फटाके फोडून दिवाळी साजरी करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युवराज घाडगे, रणजित कोल्हे, मंगेश डोंगरे, साहिल पठाण, रोहन उडानशिवे, सतीश मस्के, राहुल काटे, कल्लप्पा कामाने, आतिश चव्हाण, पार्थ कोल्हे, किशोर साबळे, नितेश जेटीथोर, गणेश भोसले आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चेतन कदम यांनी केलं.